जागतिक आरोग्य संघटनेच्या पथकानं इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयाला भेट दिली. या पथकानं गोवर, रुबेला, लकवा, घटसर्प, डांग्या खोकला, नवजात बालकाचा धनुर्वात यासह विविध आजारांसंबंधी माहिती आणि अडचणी जाणून घेतल्या. विविध आजारांबाबत सर्वेक्षणासाठी जागतिक आरोग्य संघटनेच्या पथकानं इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात भेट दिली. या पथकात नवी दिल्लीचे अधिकारी डॉक्टर कंचन नगाम, गोव्याचे हेमंत खैरनारे यांचा समावेश होता. त्यांनी रुग्णालयात सुरू असलेल्या सर्व वैद्यकीय सोयी सुविधांची पाहणी केली. त्याचबरोबर रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून गोवर, रुबेला, लकवा, घटसर्प, डांग्या खोकला, नवजात बालकाचा धनुर्वात या आजाराच्या उपचारासंबंधी चर्चा केली. तसंच उपचारादरम्यान येणाऱ्या अडचणी आणि आवश्यक उपाययोजनांबाबत माहिती घेतली. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी यांच्यासह वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते.